नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता बिहार निवडणुका संपल्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी प्रचंड तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता बिहारच्या निवडणुका संपल्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी. पण बिहारच्या निवडणुका व कांद्याचा बाजारभाव यांचं आपापसामध्ये काय कनेक्शन होतं? खरंच बिहारच्या निवडणुका संपल्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात जाणून. याच्यासाठी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत जरूर पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर करा व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता बिहारच्या निवडणुका संपल्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी. पण बिहारच्या निवडणुकांचं आणि कांद्याच्या बाजारभावाचं नक्की रिलेशन काय होतं? आणि खरंच बिहारच्या निवडणुका संपल्यामुळे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊ शकते काय? चला या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, बिहार हे जे राज्य आहे तर या राज्याचा नंबर कांदा उत्पादनात अजिबात या ठिकाणी येत नाही. प्रामुख्यानं बघायला गेलं तर बिहारमध्ये फक्त कांद्याचा वापर होत असतो. म्हणजे बिहार एक कांदा या ठिकाणी उत्पादक राज्य नसून कांदा या ठिकाणी खरेदी करणारं राज्य आहे. निवडणुका होत्या म्हणून सरकारनं काय केलं की तिथं कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात कसा राहील याबद्दल सगळ्या पद्धतीची धोरणं राबवली, तो भाव नियंत्रणात ठेवला. कारण सरकारला माहीत होतं की बाबा बाजारभाव जर कांद्याचा वाढला तर याचा प्रतिकूल परिणाम निवडणुकात होऊ शकतो. सरकारचं धोरण त्यांच्या ठिकाणी ठीक होतं. आता झाले काय, निवडणुका संपल्या, एन डी एला जबरदस्त मॅन्डेट मिळाले आणि इथून पुढे सरकारचं जे नियंत्रण आहे थोडंसं आता जे आपण म्हणतो हलकसं शिथिल होणार आहे. याच्यामुळं काय होणार आहे की बा कांद्याची मागणी व कांद्याचा पुरवठा याच्यात जबरदस्त गॅप निर्माण होणार आहे. शिवाय देशातील मागणी तर वाढतच आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा भाव वाढत आहेत, भारताची निर्यात वाढण्याची शक्यता आहे. आणि सगळ्याच्या जोडीला यंदा कांदा उत्पादन जे खरीप हंगामातील आहे ते कमी आहे. या सर्व कारकांमुळे मागणी व पुरवठ्यातील हा जो गॅप आहे तो कांद्याच्या भावाला तेजी प्रदान करणार. आणि एक बिहारच्या निवडणुकीमुळे कांद्या बाजारभावावरती जो दबाव होता तो दबाव आता या ठिकाणी दूर होताना दिसतोय. यामुळे जर आपल्याला पुढील तीन चार आठवड्यात जबरदस्त तेजी दिसली आणि या तेजीत जर दर पंचवीसशे पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. आता इथून पुढे भविष्यात मग देशातील बाजारात जो कांदा भाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे इथं खूप खूप आभार.